भाजपची दुसरी यादी जाहीर होताच महाराष्ट्रातील 20 जागेच्या उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यात अकोल्याचे 4 वेळा निवडून आलेले खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना अकोला लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. अनुप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर होताच भाजपमध्ये जल्लोष आणि उत्साह दिसून आला. एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा करण्यात आला. अनुप धोत्रे घरी येताच आई आणि पत्नीने औक्षण केले. अनुप धोत्रे यांची ही पहिलीच निवडणूक आहे आणि त्यांच्यापुढे दिग्गज अनुभव राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकरांचं आवाहन आहे. मात्र 4 वेळा सलग संजय धोत्रे यांनी अकोला लोकसभेवर भाजपचा झेंडा कायम ठेवला आणि अकोल्याला भाजपचा गड बनवला. त्यामुळे यावेळी अनुप धोत्रे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास धोत्रे परिवार आणि भाजपला आहे.
नक्कीच आपल्या राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आपल्या विदर्भातील नेते माननीय रणधीरभाऊ सावरकर, स्थानिक जे सगळे आमदार आहेत यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद सोबत होते आणि कार्यकर्त्यांचे, अकोला लोकसभेतील सगळ्या लोकांचे आशीर्वाद याच्यामुळेच आज मला एवढी मोठी जबाबदारी पक्षाने दिली आहे.
तुमच्या विरोधात अनेक दिग्गज उभे राहणार आहेत. तुमचं हे पहिली निवडणूक आहे, कशी पाहत आहे निवडणुकीकडे?
नक्कीच माझ्या विरोधात राहणाऱ्यापैकी एक हे राष्ट्रीय नेते आहेत, परंतु येथील मतदार आणि पक्षाचं असलेलं नेटवर्क यांच्या विश्वासामुळेच मी आज या लोकसभेमध्ये ताकदीने उभा आहे.
अबके बार 400 पारमध्ये अनुप धोत्रे असतील का?
नक्कीच सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि मला असा विश्वास आहे की त्यामध्ये मी एक असणार आहे.